उठायचं, मस्त आळस द्यायचा, कॅमेरा घ्यायचा आणि निघायचं, एवढंच काम फक्त आयुष्यात राहिलंय. याचसाठी आम्ही फक्त चॅनल काढलाय, कोकणी व्लॉगर्स. चला, व्लॉग बनवणार नाही म्हटलं, मित्राला घेऊन जाऊ. गुरु, बाहेर ये पटकन. आ गुरु.
अरे यार, पावसाच्या टाइमला तुला बाहेर काढायचं.
अरे छत्री घे, छत्री घे पटकन भावा. वातावरण कसलं खतरनाक झालंय बघ. कुलूप घाल, कुलूप घाल, पटकन कुलूप घाल.
सकाळपासून ऊन होतं तेव्हा याला यायला टाइम नाही. पाऊस सुरू झाला तर याला काय.
अरे आपला टाइम युनिक असतो भावा, युनिक. कधी निघायचं आपण ठरवत नाही, मनात आलं निघायचं, व्लॉग बनवायचा. चला, फिक्स नाही कुठे जायचं या प्लॅनमध्ये विचार करतात बघा आमचे धन्य दोन माणसं. तर आम्ही आता ठरवलंय शनिवार पेठेत असलेल्या खोल खंडोबाचं दर्शन घ्यायचं. तिथली माहिती तुम्हाला सांगणार आहे आम्ही. चला. खंडोबा सेवा मंडळ, डांगे गल्ली, जुना बुधवार पेठ, कोल्हापूर. नरसोबा सेवा मंडळाचा हा इथला चौक आहे. इथून डाव्या साईडला गेल्यावर सरळ सरळ जाणार आहे आम्ही. बघा, आपण आता शनिवार पेठेत येऊन पोचलोय. इथे समोर गेल्यावर डाव्या साईडला आपल्याला खोल खंडोबाचं मुख्य प्रवेशद्वार पाहायला भेटेल. kholkhandoba तालीम मंडळ. लांबूनच पाहू शकता श्री स्वयंभू खोल खंडोबा मंदिर.
आपण आता शनिवार पेठेत असलेले खोल खंडोबा मंदिर येथे येऊन पोहोचलोय. समोरच तुम्ही खोल खंडोबा मंदिर पाहू शकता. हे मंदिर कोल्हापूर शहरातील शनिवार पेठ बुरुड गल्ली परिसरात आहे. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे देवळात जाण्यासाठी जमिनी खाली 20 ते 25 फूट खाली उतरावे लागते. काही दंतकथाही अशा सांगितल्या जातात की कोल्हापूरचे मनोजीराव जाधव किंवा जगताप नावाचे एक भक्त दर अमावास्येला पायी जेजुरीला खंडोबाच्या दर्शनासाठी जायचे. वृद्धापकाळात त्यांना प्रवास करणं अवघड झालं, तेव्हा खंडोबाने येऊन सांगितलं की मी तुझ्या गावातच खोल जागेत प्रकट झालो आहे. सांगितलेल्या ठिकाणी शिवलिंग जमिनीत खोल गाडलेले आढळले, त्यावरून हे मंदिर उभारण्यात आले. तुम्ही इथे पाहू शकता घुमट याचा एकदम असं मशिदीसारखं बांधलंय. म्हणजे बाहेरून तुम्हाला वाटणार नाही की मंदिर असेल, कारण ती शिवलिंग स्वयंभू शिवलिंग आहे, ते असे जमिनीत खोल आहे. तुम्हाला आम्ही दाखवतो, चला. आत जाण्यासाठी पायऱ्या उतरून खाली जावे लागते. शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी 17 ते 18 पायऱ्या खाली उतरून 20 फूट खोल हे शिवलिंग आहे, तेथे आपल्याला यावं लागतं. याची रचना गर्भगृह आहे. याची रचना साधारण 100 चौरस फूट असून शिवलिंगासमोर श्री म्हालसा देवीची मूर्ती आहे. बाजूला बानाई देवी, हविलदार, प्रधान अशा मूर्ती आहेत. नंदीची मूर्ती तुम्हाला मंडपात पाहायला भेटेल. मंदिराची उभारणी साधारण 13व्या 14व्या शतकात झाल्याचे मानले जाते. मंदिर साधे असून फारशा कोरीव नक्षीकामाची शिल्पकला नाहीये. असा उल्लेख आहे की या परिसरातील वस्ती ही महालक्ष्मी मंदिराच्या वस्तीपेक्षा जुनी आहे. इथे छान असं तुम्ही सुंदर शिवलिंग पाहू शकता, तसेच छान छान मूर्त्या बाप्पाच्या देवाच्या आपल्या पाहू शकता. 20 फूट जमिनीपासून खोल असलेल्या या शिवलिंगाची दररोज सकाळी पुजाऱ्यांमार्फत पूजा केली जाते. शिवभक्त असलेला आपला सुजय शिवाची आराधना करताना बघा तल्लीन झालाय.
येथे चंपाषष्ठी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. दररोज काकड आरती, अभिषेक, महाआरती अशी सेवा केली जाते. उत्सवात पालखी सोहळा निघतो तेव्हा येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर होतो. आपण आता खोल खंडोबा मंदिर पाहिलं, जे शनिवार पेठेत आहे. त्याची रचना, त्याचा इतिहास तसेच त्याच्याबद्दल असलेली दंतकथा आपण पाहिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.